हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या Ashu's Lifestyle या LIVE. श्री स्वामी समर्थ. सग hi S P Randve creation, hi ताई. हा, जॉईन व्हा प्लीज लवकर सगळ्यांनी. हॅलो, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. आज आपण सांगणार आहे स्वामी चरित्र सारामृत या गुरुवारी जी मी सेवा करते नेहमी गुरुवारी, त्या सेवेबद्दल सांगणार आहे मी स्वामी चरित्र सारामृत. हाय ताई, हाय रेशमाज किचन, हाय ताई, स्वागत आहे तुमचं आशूज लाईफस्टाईलमध्ये. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईक लाईक करा ताई. हाय रेश्मा ताई, आज मी तुम्हाला सांगणार आहे. Thank you ताई, thank you Shubhangi ताई, thank you S P Randve creation, thank you. Please लवकर लवकर जॉईन व्हा सगळ्यांनी. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण कसे करायचे आणि आपल्या याच्यावरती व्हिडिओ पण आहे, चॅनलला जाऊन नक्की बघा. प्लीज सगळ्यांनी जॉईन व्हा लाईव्हला, पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी आणि लाईक्स लाईक्स करा, लाईक्स लाईक हार्ट्स करा. Thank you ताई, thank you. तुम्हाला काही क्वेश्चन विचारायचे असेल तर ते विचारू शकता तुम्ही मला. चला तर मग आपण सुरू करूया स्वामी चरित्र सारामृताचे पठण कर कसे करायचे आणि त्यामध्ये आपण कुठले नियम पाळायचे, काय करायचे, nityaseva कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. हॅलो, माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? आवाज येतोय ना? हॅलो, आवाज येतोय ना?
हॅलो ताई, आवाज येतोय का माझा? येत असेल तर नक्की मला थंब दाखवा एकदा, आवाज येतोय म्हणून. ओके ओके ठीक आहे ताई. Okay Reshma's kitchen, okay okay ठीक आहे ताई. आपण आज सांगणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करायचे आहे व त्याची आपण nityaseva कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्लीज जॉईन व्हा लवकर लाईव्हला, सगळ्यांनी जॉईन व्हा प्लीज. आणि लाईक हा असू द्या आणि लाईक करा. लाईव्हला जॉईन व्हा प्लीज, सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. चला आता गुरुवारी कुठल्या कुठल्या सेवा करते आणि कोणत्या कोणत्या सेवा करायला हव्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात मेन तुम्ही स्वामी श्री स्वामी समर्थ, सर्वात मेन मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी चरित्र सारामृत याचे पठण कसे करायचे. स्वामी चरित्र सारामृत एकदम छोटी एकदम छोटीशी पोथी आहे बघा. मी त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवलेला आहे, चॅनलला जाऊन नक्की बघा. तरी आपण लाईव्हच्या सेक्शनमध्ये घेणार आहोत. तर एकदम छोटी पोथी आहे, एक ते एकवीस अध्याय आहे याच्यामध्ये. रोज एक दोन तीन अशा क्रमाने आपल्याला पठण करायचे किंवा मग गुरुवारी तुम्ही पूर्ण एक ते एकवीस अध्याय पण वाचू शकता. नंतर तुम्ही पहिला पहिला जो अध्याय आहे तो आपला भूतकाळ असतो, दुसरा अध्याय असतो तो वर्तमान काळ आणि तिसरा अध्याय जो असतो तो आपला भविष्यकाळ. अशा पद्धतीने आपल्याला रोज तीन तीन अध्याय असे वाचायचे आहे. हॅलो, जॉईन व्हा प्लीज सगळ्यांनी. हा माझा आवाज येतोय ना? आपल्याला रोज तीन अध्याय वाचायचे आहे आणि अकरा माळी स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. तुमच्याकडून शक्य जर नसेल अकरा माळी जप करणं तर एक माळ तरी तुम्ही जप करा, ती पण मनापासून करा.
सॉरी एक माळ तुम्ही खूप मनापासून जप करा आणि रोज अकरा माळी केल्या तर खूप चांगलं, पण ज्यांच्याकडून शक्य नाही त्यांनी रोज एक माळ तरी करा. आणि एक माळ कशा कशासाठी करायची आहे, मनापासून करायची आहे. आणि तुम्ही जेव्हा कुठलंही काम वगैरे करत असाल तेव्हा तुम्ही काम करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा. तुमचा अकरा माळी दिवसभरातून होऊन जातो जप. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तारक मंत्र तुम्ही एकदा तरी तारक मंत्र वाचायचा आहे, एकदा तरी ऐकायचा आहे. ज्यांना तो तारक मंत्र तुम्हाला कुठेही भेटून जाईल, गुगलवर, यूट्यूबवर तुम्ही कुठेही सर्च करा, तुम्हाला तारक मंत्र नक्की मिळेल, तारक मंत्र नक्की भेटून जाईल. आणि त्यावरती तुम्ही नंतर तुम्ही तारक मंत्र पठण केल्यानंतर रोज तीन अध्याय वाचायचे. आणि जो आपण भाजी भाकरी वगैरे केलेली आहे, जी पोळी भाजी वरण भात भाजी जी केलेली आहे तो महाराजाला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपली nityaseva रोजची ठेवायची आहे. एक वेळेस तरी तुम्ही रोज तारक मंत्र म्हणायचा आहे किंवा एक वेळेस तरी तुम्ही तारक मंत्र म्हटल्यानंतर अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप झाला नाही तरीही तुम्ही एक तरी माळ मनापासून करायची. नंतर आपण कुठलं काम वगैरे करत असताना, ऑफिसला वगैरे जात असताना, ट्रॅव्हल करत असताना सुद्धा तुम्ही मनातल्या मनामध्ये आपल्या महाराजांचा जप करू शकता. आवाज येतोय ना सगळ्यांना? प्लीज आवाज येत असेल तर मला थंब दाखवा एकदा. आवाज येतोय ना ताई? नंतर आपल्याला काय करायचे आहे, नंतर आपल्याला अकरा माळी जप झाल्या, अकरा माळी जप झाल्या किंवा एक माळ जप झाली झाल्या झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, एक माळ जप मनापासून करायची, अकरा माळी आपण कुठलंही काम करत असताना करू शकतो. नंतर आपल्याला कुठली सेवा करायची आहे, आता गुरुवारी तुम्ही काय करू शकता, पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचू शकता. अकरा माळी तुम्ही ॲटलिस्ट रोज जरी एक माळ करत असले ना तर गुरुवारी तुम्ही अकरा माळी करायलाच हव्या. तुम्ही कधीही करा, सकाळ संध्याकाळ दुपार, फक्त बारा ते साडेबारा या टायमिंगमध्ये नाही वाचायचं, कारण की ही महाराजांची भिक्षेची वेळ असती, त्यावेळेस नाही वाचायचं. नंतर काय करायचं आहे, okay okay S P runway creation, माझ्या सासूबाई करतात ताई रोज. खूप चांगलं ताई, खूप छान खूप छान. आणि काय करायचं आहे नंतर आपल्याला, गुरुवारी तरी आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. आणि तुम्ही गुरुवारी तरी एक ते एकवीस अध्याय करू अध्याय वाचू शकता. एक ते एकवीस अध्याय करायचे आहे आपल्याला पारायण. नंतर काय करायचं आहे आपल्याला, एक ते एकवीस अध्याय झाल्यानंतर तुम्ही गुरुवारी काय करणार आहात, एक ते एकवीस अध्याय करायचे आहे पारायण. नंतर आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय यापैकी हे बघा हे छोटी पुस्तक आहे, आता हे उलट दिसत असेल, यामध्ये हा अठरावा अध्याय आहे आणि हा चौदावा अध्याय आहे. ह्या अध्यायाचे खूप मोठं खूप म्हणजे खूप जास्त महत्त्व आहे. गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आणि चौदावा अध्याय या दोन अध्यायाचे खरं सांगते खूप फायदे आहे आणि तुम्ही हे करू शकता. एकदम छोटे छोटे पुस्तक आहे बघा तुम्ही, अगदी पाच मिनिट पण लागत नाही वाचायला, एवढ्या कमी वेळात वाचणं होतं. आणि हे अध्याय वाचल्याने काय होतं आपल्याला, अठरावा अध्याय वाचल्याने आपल्याला काय होतं, आपल्या आयुष्यात काय बदल घडतात हे तुम्ही नक्की वाचा. आणि जे कंटिन्यू ज्यांनी अठरावा अध्यायाचे पठण केलेले आहे, कंटिन्यू तुम्ही सहा महिने करू शकता, संकल्पयुक्त करू शकता. संकल्प न करताही तुम्ही प्रत्येक गुरुवारी जरी ही अठरावा अध्याय वाचला ना तरी तुम्हाला कळून जाईल की काय आपल्याला म्हणजे आपल्या हातून काय काय घडतंय आणि काय होतंय. महाराज कधी कधी खूप परीक्षा घेतात, पण आपण त्यामधूनही त्यामधूनही आपण पुढे जाऊन हे करू शकतो. हॅलो, माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? आवाज येत असेल तर प्लीज मला एकदा थंब दाखवा आणि लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. अठरावा अध्याय वाचल्याने आपले काय होतं, दुःख दारिद्र्य याचे निरसन होऊन भरभराट होऊन घरात लक्ष्मी नांदावी, नोकरी धंदा उत्कर्ष व्हावा आणि भाग्योदय व्हावे यासाठी ही अत्यंत प्रभावी प्रभावी आहे. आपला हा अठरावा अध्याय जो आहे ना हा खूप जास्त प्रभावी आहे. नंतर आपल्याला चौदावा हा जो चौदावा अध्याय आहे ना या, या हा पठण केल्याने आपल्याला काय फलश्रुती भेटते ते मी तुम्हाला सांगते. आपल्या चौदावा अध्याय जे गुरुवारी पठण करतात त्यांनी संकटाचे, हितशत्रूचे व अडचणीचे निवारण होऊन होऊन मनोकामना, आपली जी काही मनो मनातली इच्छा असेल, जे काही मनोक्रमा मनोकामना असेल त्या पूर्ण होतात. जो चौदावा आपला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचल्याने आणि गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचल्याने मी तर तुम्हाला सांगितलंच आहे, खरं सांगते, या सेवा करा, नक्की महाराज फळ देतील तुम्हाला. आणि जे कोणी या सेवा करतं ना, तुम्ही तुम्हाला वाटेल की मी सांगते म्हणून करू नका, कुठलीही सेवा करताना मनापासून करा, मनापासून महाराजांना हाक मारा, महाराज नक्की तुमच्या तुमच्या हाकेला आवाज देतील. नंतर आपण काय करायचं आहे, आता गुरुच्या स्वामी चरित्र सारामृत याचे पठण पठणाचे नियम काय आहेत? तर नियम काहीच जास्त नाही आहे. आपण फक्त मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला मांसाहार मांसाहार वर्ज्य करायचा आहे, जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृत वाचतो ना तेव्हा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. आणि नंतर आपल्याला एखाद्या केंद्रात वगैरे जाऊन एखाद तिथे आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे, नारळ खडी साखर वगैरे ठेवून महाराजांना विनंती करायची आहे आणि तुम्हीच माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असंही महाराजांना सांगायचं आहे. यामध्ये कोणाला काही मला क्वेश्चन विचारायचे असेल तर विचारू शकता. हॅलो, माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? प्लीज येत असेल तर मला थंब दाखवा, आवाज येत असेल तर. हॅलो हॅलो, आवाज येतोय ना सगळ्यांना? एस पी रंधवे क्रिएशन, माझ्या सासूबाई करतात ताई रोज. ओके ओके ताई, thank you. कोणाला काही क्वेश्चन असेल तर विचारू शकता तुम्ही. कोणाला काही क्वेश्चन आहे का? हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? हाय ताई. Okay, S P Randhave creation. हो ताई, होते. काही क्वेश्चन असेल ताई तर तुम्ही विचारू शकता. हाय ताई, हाय सर्वांना, हाय. सगळ्यांनी लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्या.
हॅलो, हाय. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन LIVE मध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी महाराज सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो. Thank you सगळ्यांना LIVE आल्याबद्दल. Thank you so much.